आपल्यासोबत Shiv sena नेते रामदास भाई कदम सुद्धा आहेत. भाई, तुम्ही हे सगळ्या प्रकरणाला फॉलो केलं, ज्या प्रकारचे गंभीर आरोप आता करण्यात आले आहेत, Disha Salian चे वडीलच आता हे गंभीर आरोप करतायत. तुम्हाला वाटतंय की पाच वर्षांनंतर त्यांनी केलेले आरोप, जसं आता मगाशी किशोर तिवारी म्हटले की हे उशिरा सुचलेलं त्यांना गोष्ट आहे, तुम्हाला असं वाटतंय की अजूनही तुम्हाला त्याच्यात ह्याच्यामध्ये तथ्य आहेत आरोपांमध्ये त्यांच्या?
नाही, मला असं वाटतंय की ह्या केसचा कुठेतरी दूध का दूध पाणी का पाणी होणं गरजेचं आवश्यकता आहे त्याची, कारण अनेक वेळेला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये Aditya Thackeray ना उभं केले जाते, त्यांचं नाव अनेक वेळेला पुढे आलंय.
हम्म.
नारायण राणेंना माझ्याकडे अशी चर्चा आहे की Uddhav Thackeray ने देखील त्यावेळेला नारायण राणेंना फोन लावून सांगितलं होतं, अरे तुमची मुलं आहेत, माझाही मुलगा आहे, जर थांबलं तर बरं होईल.
अच्छा.
मग जर काय त्याच्यामध्ये एवढं खोलवर काय नसेल तर मग नारायण राणे यांचे कालपर्यंत प्रचंड कटुता असताना देखील Uddhav Thackeray का फोन लावतात त्यांना, हाही विषय येतोच ना.
हम्म.
आणि म्हणून मला असं वाटतं, मला त्यांच्या वडिलांनी उशिरा का होईना त्यांना सुचलंय शहाणपण आहे आणि न्यायालयाने जर आदेश दिले आणि पुन्हा चौकशी झाली तर कुठलाही राजकीय दबाव न आणता तर त्याच्यामध्ये अधिक स्पष्टता येईल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अनेक वेळा नारायण राणे उघडपणे बोलले आहेत की माझ्याकडे त्याबाबतचे अनेक पुरावे देखील आहेत की Aditya Thackeray त्यावेळेला तिथे होता.
हम्म.
खरं तर पोलीस देखील त्यांच्या मोबाईलवरनं पोलिसांनी माहिती घ्यायला हवी होती की त्यांचं लोकेशन त्यावेळेला तिथं होतं की नाही, आणि म्हणून पोलीस चौकशी देखील व्यवस्थित झाली नाही हे स्पष्ट होत आहे.
हम्म. हम्म.
पुन्हा एकदा त्यांचे वडीलच आता गेले असतील तर त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही, कारण प्रत्येकाला वाटतं माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, माझी मुलगी गेलेली आहे तिला न्याय मिळाला पाहिजे, जे कोण आरोपी असतील त्यांच्यावरती सक्त कारवाई झाली पाहिजे, प्रत्येक बापाला वाटतं.
हम्म. हम्म.
आणि मग Aditya Thackeray त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर Maharashtra त देखील कळेल ना की नेमकं काय आहे.
हम्म. हम्म.
Aditya Thackeray याच्या आधी रात्री अकरा वाजता बारा वाजता बाहेर पडायचे आणि सकाळी पाच सहा वाजता घरी यायचे, तर रात्रभर नेमके हे कुठे असायचे, रात्रभर यांचे धंदे काय असायचे, रात्री यांचं काम कुठं काय असायचं, हे देखील पुढे येणं आवश्यक होतं ना, आणि आहे ना.
हम्म. हम्म.
Maharashtra ला कळलं पाहिजे नेमकं, नेमकं Maharashtra ला कळलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे याबाबतचं. मी त्यां जी बोला.
नाही, नाही, आता दोन गोष्टी आहेत. म्हणजे हा आरोप अत्यंत गंभीर आहे. म्हणजे याच्यापूर्वी जसं मी म्हटलं की आरोपांना एक राजकीय किनार होती, पण आता तिचे वडीलच हे आरोप करतात आणि आरोप हा कुठला छोट्या मोठ्या स्वरूपाचा नाही, तर दोन अत्यंत गंभीर त्यांनी याच्यात आरोप केले आहेत. बलात्कारासारखा, सामूहिक बलात्कारासारखा गुन्हा ते म्हणतात आणि <clears throat> खुनाचा गुन्हा ते म्हणतात याच्यामध्ये, आणि पुरावे नष्ट करणे वगैरे असे अनेक गुन्हे त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी याच्यावर जबाबदारीने बोलावं. रामदासभाई, तुम्ही गृहराज्यमंत्री राहिलात राज्याचे, तुम्ही त्याच खात्याचे मंत्री राहिलात ज्याचे Aditya Thackeray मंत्री राहिलात, सोबत काम केलेलं आहे, त्यामुळे एक जबाबदार तुम्हाला नेते म्हणून आम्ही हा प्रश्न विचारतोय की तुम्हाला वाटतं की इतका इतक्या मोठ्या घटनेचं कव्हरअप केलं जाऊ शकतं, त्याला दाबलं जाऊ शकतं किंवा असे खरंच प्रयत्न होऊ शकतात?
समजा समजा जर का दाबायचं नसतं तर मग Uddhav Thackeray ंनी नारायणांना फोन केला होता का नक्की, किंवा माझा मुलगा आहे, तुमची मुलं आहेत, तर तुम्ही थांबवा, मग एवढी दुश्मनी असताना देखील असा कुठला बाप फोन लावेल अशी चर्चा आहे.
हम्म हम्म
मला एक असं कळलंय, वस्तुस्थिती अजून मला परफेक्ट शंभर टक्के माहिती नाही. नारायण राणे अधिक याच्यावरती प्रकाश टाकू शकतील.
Zee चोवीस तास.